AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
Lloyd Metals and Energy Limited या कंपनीच्या वतीने बांडिया ते कोनसरी या दरम्यान पाईपलाईनद्वारे लोहयुक्त कच्च्या मालाची वाहतूक करण्यात येणार आहे. यासाठी बांडिया नदीतील पाणी उपसण्याचा प्रस्ताव मांडला गेला आहे. हा भाग ओलिताखाली असल्याने स्थानिक शेती आणि हिरवाई टिकवण्यासाठी हे पाणी महत्त्वाचे आहे. त्यामुळे ही परवानगी तातडीने रद्द करावी, अन्यथा भविष्यात एटापल्ली आणि भामरागड तालुका कोरड्या दुष्काळाला सामोरे जाईल, अशी भीती व्यक्त करीत माजी राज्यमंत्री अंब्रिशराव आत्राम यांनी कंपनी विरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. अहेरीत आयोजित एका पत्रपरिषदेत त्यांनी या संदर्भात विविध विषयांची मांडणी केली. गडचिरोली जिल्ह्यातील इस्पात स्टील प्रकल्प आणि लोह खनिज उत्खनन प्रक्रियेदरम्यान स्थानिक आदिवासींच्या हक्कांचे उल्लंघन होत असल्याचा आरोप करीत त्यांनी यावेळी मंगळवारी दिनांक 25 मार्च रोजी गडचिरोली येथे नियोजित जनसुनावणी अहेरीतच घेण्यात यावी, अशी मागणी केली. यावेळी काही वर्षांपासून एटापल्ली तालुक्यात सुरजागड पहाडावर लोह खनिज उत्खनन सुरू आहे. या उत्खननामुळे स्थानिक जलजंगल आणि जमिनीवर मोठा परिणाम झाला आहे. कंपनीला 348.9 हेक्टर क्षेत्रात उत्खननाची परवानगी देण्यात आली होती. मात्र रोजगार आणि औद्योगिक प्रशिक्षणाच्या नावाखाली आदिवासी तरुणांना फक्त चौकीदार पदावरच मर्यादित ठेवण्यात आले आहे, असा गंभीर आरोपही आत्राम यांनी केला आहे. नवीन 60 दशलक्ष मेट्रिक टन लोहखनिज उत्खनन परवानगीबाबतची जनसुनावणी एटापल्लीऐवजी 200 किलोमीटर दूर गडचिरोली येथे घेण्याचा निर्णय घेतला होता, जेणेकरून स्थानिक नागरिकांचा विरोध दडपता येईल. यावेळी आदिवासी जनता त्यांच्या हक्कांपासून वंचित राहिली असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. आगामी इस्पात स्टील प्रकल्प जनसुनावणी गडचिरोलीऐवजी अहेरीतच घेण्यात यावी, अशी मागणी आत्राम यांनी पत्रपरिषदेत केली आहे.
चेन्नईचा माणूस येऊन बसणार का? तामिळनाडूचा? इकडचेच लोक येणार. तुम्हाला इतकं त्रास काय होतो प्रोसिजर फॉलो करायला? माझं हेच आहे की असं चालू राहिलं तर आम्हाला आणि लोकांना रस्त्यावर उतरण्याशिवाय काही पर्याय राहणार नाही, असं आहे. आज आपण खूप वेळा आपण प्रयास केला बाकीचं चांगल्या दृष्टिकोनातून, चांगल्या मार्गातून आपण समजून देण्यासाठी, पण काय हे लोक.